पोच पावती असते आपण वर्षान सामाजिक काम करत असतो समाजासाठी आपण झटत असतो तर हा जो दिवस असतो हा जो दिवस असतो तो दिवस म्हणजे आपण केलेल्या सामाजिक कार्याची पावती असते आणि त्यामुळं सर्व समाजाचा प्रेम करतो आणि मी आजच्या निमित्त असं जाहीर करतो जोपर्यंत माझ्या शरीरात शेवट श्वास आहे कार्य शिल्लक आहे तोपर्यंत मी सर्व समाजाकरता झटत राहील आणि काम करत राहील सकाळी आम्ही घाटीमध्ये अन्नदान केलं रक्तदान शिबिर घेतलं होतं दुपारी वृक्षारोपण शाने कार्यक्रम 17 बो तो सगळ्यापासून चार वाटप असेल आणि आज हे शुभेच्छा समारंभाचं कार्यक्रम चालू आहे जो मी एक संदेश देईल नक्की सर्व निर्मित झालं पाहिजे सध्या आजच्या तरुणांना सर्वात मोठी जर कीड लागली असेल आपल्या राज्याला कीड ती लागली व्यसनाची कीड लागलेली आहे व्यसना पोरं आपले व्यवस्थाधीन होत आहे मुलांनी वीर राहिलं पाहिजे कुठलं व्यसन मुलं न करता आपल्या करिअरवर ध्यान दिलं पाहिजे आपल्या आई वडील आई वडील काय सांगतात ते त्याच्यावर ध्यान दिलं पाहिजे आपले गुरुजन काय शिकवतात आपला देव व देश धर्मासाठी आपला वेळ लागला पाहिजे ना की आज आपण बघतोय नशाखोरी जास्त वाढली आहे बटन गोळ्या असतील अनेक प्रकारच्या नशा असतील गांजा असेल चरस असेल बटन गोळ्या असतील ही नशाखोरी थांबली पाहिजे तरुणांनी स्वतःच्या शरीराकडे पाहिजे आणि देव देश आणि धर्मासाठी करता येईल ते सर्व केलं पाहिजे आणि दूर पाहिजे मनोज धनंगे पाटील काय सांगताय त्याच्याकडेच आहे दादा जे सांगतील ते तोरण आणि बांधतील ते धोरण मला असं नाही तर सहा कोटी समाजाला ते मान्य असेल त्यामुळे या संदर्भात मी सांगू शकत नाही छत्रपती शिवाजी महाराज यांचे खंदे समर्थक आणि गोर कैवारी असे सुनील भाऊ कोटकर यांना वाढदिवसाच्या शुमय शुभेच्छा आई तुलता भाऊने आपल्याला उदंड अनंत शुभेच्छा हीच ईश्वर चर्चे प्रार्थना आपल्या हातून आई वडिलांची सेवा करो समाजाची सेवा करो देशाची सेवा करो अशी मी आई चरणी प्रार्थना करतो आणि सुनील भाऊला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो खोटकर हे मराठा योद्धा यांचं नाव म्हणजे एवढं हे झाले आज ग्रामीण भागातून एवढं प्रचंड हे सात तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर मध्ये तालुक्या असतील त्यानंतर बाहेरच्या जिल्ह्यातील दुरंदुरम चारशे किलोमीटर दुरून असे लोक भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत की भाऊचं कार्यच एवढं मोठं आहे बांधांनो मी सांगू इच्छितो भाऊनी युवकांना खूप असं प्रेरणा दिली आहे ग्रामीण भागात जाऊन हे जे मराठा क्रांती जे आपल्याला आरक्षण मिळालं आहे बांधवांना याच्यामध्ये सिंहाचा वाटा जो आहे तो भाऊंचा सिंहाचा वाटा आहे कारण भाऊंनी जो मराठा क्रांती मोर्चाचे जे मोर्चे निघाले सुरुवातीपासून हे अठ्ठावन्न मोर्चे निघाले हे मोर्चे, मोर्चे सुरुवात जी झाली आहे ती आपल्या छत्रपती संभाजीनगर म्हणून झाली बांधवांना त्यांनी कोपडीच्या निषेधार्थ येथे बस फोडली होती भाऊंनी त्या कडक अमिनीश कुमार इथे होते तरी सुद्धा भाऊंनी कुठलाही विचार न करता कुठलाही आपल्या फॅमिलीचा विचार न करता हे मोठं कार्य केलं आणि ती थिंगी पडली थिंगी पडल्यानंतर मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झाली ही निकोपडे ताईला अजूनही न्याय मिळाला नाही हे पण बोलू इच्छितो तरी सु, कार्य आहे हे ग्रामीण भागातील हा क्रेस बघता शहरीपेक्षा ग्रामीण भागातून खूप असे तालुक्यातून लोक सुनीभाऊला शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत कारण ते जे प्रामाणिक काम करतात आणि त्यांची जी, जी निस्वार्थ काम करण्याची पद्धत आहे आणि प्रत्येकाला जे सहकार्य करतात सहकार्याची भावना असते ही सुमी भाऊची असते नेहमी तर मी हे माझे बालमित्र आहेत आणि शाळेत शाळेपासून आम्ही सोबत आहोत आम्ही एका गावचे आहोत गावचे तर आम्ही आम्हाला साथ देतात आणि ते प्रेरणास्थान प्रेरणास्थान बनले आहेत आता सध्या तर मी आज या प्रसंगी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हा उदंड प्रतिसाद तुम्ही सर्वांनी जनतेने भाऊच्या इथे येऊन जो आम्ही आम्हाला प्रतिसाद दिला त्यांचे सर्वांचे ग्रामीण भागातील तरुणांचे ज्येष्ठांचे युवकांचे डॉक्टरांचे वकिलांचे त्यांचे सर्व मित्रमंडळींचे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय दुराव जय शिवराय भाऊ तुम्हाला परत एकदा आमच्या घरला दहा वर्षापासून अविरत समाजकार्य करणारे आमचे सुनील भाऊ बोपोटकर गेल्या अठरा वर्षापूर्वी तेव्हा जे भेटले होते तर आजपर्यंत आम्ही सोबत आहोत आणि सोबतच उन्हाळे पावसाळे हिवाळे सगळे बघून एकदम हलाकीच्या परिस्थितीत सुनील भाऊची परिस्थिती एकदम हलाकीची असतानाही त्यांच्या मनात जे समाजकार्याच जे वेळ लागलेलं होतं त्या वेडापायी ते आज इथपर्यंत पोहोचलेले आहे तरी आमच्या सुनील भाऊ कोटकरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मी आप्पासाहेब विनायकराव हिवाळे पाटील भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक सातारा देवळे सर्वप्रथम मी आमचे मित्र सुनील भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाखाच्या शुभेच्छा देतो व छत्रपती शिवरायाजवळ अशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो त्यांच्या हातून सर्व गोर गरिबांची साधू संतांची आई वडिलांची परिसरातील सर्व नागरिकांची सेवा घडो व त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये देऊ शकतांना यश देव त्यांना मी आणखी अशा शुभेच्छा देतो की तुम्ही जेओ हजारो साल सालके दिनो पचास हजार मी माझ्यातर्फे हिवाळे पाटील कुटुंबियातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाखाच्या शुभेच्छा देतो आपण आज बघितलं जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे घेऊन स्वराज्याची निर्मिती केली त्यांना पण कठीण होतं पण त्यांच्या संघाचे मावळे होते तानाजी मालुसरे असो बाजी प्रभू देशपांडे असो यशाजी असो त्यांच्या संघाचे मावळे होते त्यांच्या खरंच त्या मावळ्यांच्या पूर्ण मेहनतीने आज स्वराज्य निर्मिती झालेली आहे तसंच आज आपण जयरंगी पाटलांना बघतो जयरंगी पाटलांना जे आज मराठा आंदोलन जे उभा केलं आणि त्याच्यामध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये सर्वात मोठा मावळा जारंगे पाटला म्हणजे फुलेलो त्याच्यामुळे असा मावळा भेटणं हे आता तरी शक्य नाही पण खरंच सुनील लोसे जी मेहनत आहे आज मी बघतो की जरंगे पाटला बरोबर खांद्याला खांदा देऊन अहोरात्र म्हणजे रात्र पण बघितली नाही दिवस बघितला नाही प्रत्येक आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून हे माणूस उभा आहे आणि ह्या माणसामुळे आज माझे नाव राजीव तिथे पाटील मराठा क्रांती मोर्चा असेल जरांगी पाटलाचे आंदोलन असेल सुनील भोवानी आंबी खांद्याला खांदा लावून काम करणारे बांधव आहोत मागे कोपर्डीचं प्रकरण घडलं तेव्हा कुणालाही त्या कोपर्डीच्या प्रकरणाविषयी जाणीव नव्हती परंतु आमच्या या बांधवान सर्वप्रथम आपल्या एपीआय कॉर्नर येथे पहिली गाडी फोडली आणि या आंदोलनाची धगधग पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिली तिथून सुनील भाऊची खरी क्रांतीची ज्योत पेटली आणि त्यानंतर सुनील भाऊने झुंजार केली झुंजार चावास संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील गोरगरीबाची जनतेची सेवा ही पूर्ण संघटना करत असते त्यांच्या नेतृत्वामध्ये आज अतिशय चांगली त्यांची संघटना काम करते हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे बिल कमी करणं असो किंवा रस्त्यावर गोरगरीबांना मदत करणं असो त्यांची संघटना आज कुठल्याही पक्षाशी संलग्न नसताना अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या नेतृत्वात काम करत आहे मी आज सुनील भौला त्यांच्या या वाढदिवसाच्या दिवशी जास्त वेळ न घेता त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आज माझ्यासोबत जेव्हा जारंगी पाटलांच्या खाद्याला खांदाल्यावर सुनील भोजा काम करतात खऱ्या अर्थानं हा मावळा आता महाराष्ट्राने त्यावेळेस बघितला कुठलाही ऊन वारा पाऊस काही न बघता जेव्हा जारंगे पाटलांच्या घरावर ठिकाणी सरपंचा आंतरवादी सराठीला दोन ओढत होतो सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ती घटना बाहेर आणून जहंग पाटल्याला सुरक्षित आहे म्हणून हा चौक जुजाऊ चौक बंद करणार आवली आहे असे असंख्य काम हजारो आंदोलन या माणसाने केले आणि ते सगळे आंदोलन सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि टीव्ही नाईन माध्यमातून सगळीकडे पोचवण्याचं काम हा या माणसाने केलं आज मी माझ्या वतीनं आज मी माझ्या वतीनं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि सारंगे मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो

Subscribe now and press the bell icon. Never miss an update.